नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात, कारण ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे पोलीस भरतीसाठी डेली सराव सिरीज, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रश्नांचा दररोज सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आज आहे या सिरीजचा पंचवीसावा भाग. प्रश्न क्रमांक चारशे एक्क्याऐंशी, काश्मीर खोऱ्यात टिंबटिंब मृदा आढळते. मित्रांनो, काश्मीर खोऱ्यात पीट प्रकारची मृदा आढळते, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड, पीट मृदा. ठीक आहे, तर मित्रांनो या मृदेबद्दल महत्त्वाची माहिती कोणती आहे, तर ही मृदा आहे ती सेंद्रिय पदार्थ आणि दलदलीच्या भागात जमा झालेल्या वनस्पतींच्या विघटनातून तयार होते आणि त्यामुळे मित्रांनो ही मृदा असते ती सुपीक देखील असते. तसेच या प्रकारच्या मृदेमध्ये काश्मीरमध्ये भात पिकाचं उत्पादन घेतलं जातं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चारशे ब्याऐंशी, मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय कुलगुरू कोण होते? या ठिकाणी पहा मित्रांनो, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात आली होती? अठराशे सत्तावन्नला. आणि मित्रांनो त्यावेळी पहिले कुलगुरू होते इंग्रज, परंतु पुढे अठराशे ब्याण्णव साली के टी तेलंग म्हणजेच काशीनाथ त्र्यंबक तेलंग हे मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय कुलगुरू बनलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, के टी तेलंग. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चारशे त्र्याऐंशी, अमालगममध्ये नितांत आवश्यकता काय असते? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, अमालगम कशाचं बनतं तर पाऱ्याचं बनतं. म्हणजे या ठिकाणी आवश्यक काय आहे? पारा. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए. ठीक आहे, यामध्ये काय असतं तर पारा आणि इतर धातू मिळून अमालगम तयार होतं. त्यामुळे महत्त्वाचा धातू कोणता आहे तर पारा. प्रश्न क्रमांक चारशे चौऱ्याऐंशी, ग्रामसभेसंबंधी खालीलपैकी कोणते किंवा कोणती विधाने बरोबर आहेत? आपल्याला बरोबर विधानं ओळखायची आहेत. ठीक आहे, पहिलं विधान पहा, तो पंचायत राज्यातील सर्वात कनिष्ठ स्तर आहे. मित्रांनो पंचायत राजमध्ये किती स्तर आहेत भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये? तीन. कोणते कोणते? सर्वात कनिष्ठ ग्रामपंचायत, दोन नंबरला जिल सॉरी पंचायत समिती आणि सर्वात वरचा स्तर आहे जिल्हा परिषद. म्हणजे या ठिकाणी पहिलं विधान काय आहे? योग्य आहे, बरोबर आहे.
दुसरं पहा, त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीने तिला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला. बरोबर आहे मित्रांनो, त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनं भारतीय राज्यघटनेमध्ये परिशिष्ट अकरा जोडण्यात आलं आणि पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्यात आला. म्हणजे दुसरं विधान देखील योग्य. तिसरं पहा, ग्रामसभेत ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात वास्तव्य करणाऱ्या सर्व पात्र मतदारांचा समावेश होतो. बरोबर आहे मित्रांनो, ग्रामसभेमध्ये गावातील सर्व मतदारांचा समावेश असतो, म्हणजे तिसरं विधान देखील योग्य आहे. आणि चौथं पहा, वित्तीय वर्षामध्ये ग्रामसभेच्या चार बैठका घ्याव्या लागतात. बरोबर आहे मित्रांनो, वित्तीय वर्षामध्ये ग्रामसभेच्या कमीत कमी चार बैठका घेणं बंधनकारक आहे. तर मित्रांनो, या चार दिवस कोणते आहेत? तर एक मे, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि दोन ऑक्टोबर या चार दिवशी ग्रामसभा घेणं बंधनकारकच असतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? वरील सर्वच्या सर्व विधाने योग्य आहेत, म्हणून पर्याय ड. ठीक आहे, वरील सर्व. प्रश्न क्रमांक चारशे पंच्याऐंशी, प्राचीन मोडी लिपी वाचून देवनागरीमध्ये रूपांतरित करणारे जगातील पहिले ए I model कोणी विकसित केले आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, प्राचीन मोडी लिपी ज्याच्यामध्ये खूप सारे दस्तऐवज आपल्याला आज देखील पाहायला मिळतात, या मोडी लिपीचं आपल्या देवनागरी लिपीमध्ये रूपांतर करणारं एक सॉफ्टवेअर किंवा एक ए I model कोणी तयार केलेलं आहे? तर I I T कानपूरनं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ, I I T Kanpur. प्रश्न क्रमांक चारशे शहाऐंशी, मुख्य निवडणुकांमध्ये वापरली जाणारी पुसताना येणारी शाई टिंबटिंब येथे तयार होते. मित्रांनो, हातावर निवडणुकीमध्ये जी शाई लावली जाते त्यामध्ये काय असतं? सिल्वर नायट्रेट असतं. आणि मित्रांनो, त्यामुळेच ती शाई लवकर मिटवता येत नाही, मुजवता येत नाही. ठीक आहे, तर मित्रांनो, ही जी शाई आहे ते कुठं बनते? तर Mysore paints and varnish limited म्हणजे एम पी व्ही एल या ठिकाणी बनते. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? क, म्हैसूर. राज्य विचारलं तर कर्नाटक. ठीक आहे, सिल्वर नायट्रेट पासून बनलेली मतदानासाठी वापरली जाणारी शाई कुठे बनते? म्हैसूरमध्ये बनते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चारशे सत्याऐंशी, टुंड्रा मृदा हे टिंबटिंब प्रकारच्या मृदेचे उदाहरण आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, एखाद्या विशिष्ट प्रदेशामध्ये विशिष्ट मृदा आढळते. पर्वतीय भागामध्ये तराई खादर भांगर असतात, तर नदीच्या भागामध्ये काय असतं? गाळाचं मैदान असतं आणि सुपीक मृदा आढळते. अशा प्रकारे मित्रांनो काही ठिकाणी एकाच प्रकारची मृदा आढळते, त्याला काय म्हटलं जातं? विभागीय मृदा असं म्हटलं जातं. आणि मित्रांनो, टुंड्रा प्रदेशामध्ये ज्या प्रकारची मृदा असते ती फक्त टुंड्रा प्रदेशामध्ये आढळते, म्हणून त्याला काय म्हणणार आपण? विभागीय मृदा असं म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक चारशे अठ्ठ्याऐंशी, कोणत्या देशाने युनेस्कोमधून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे? मित्रांनो, दोन हजार अठरा साली अमेरिका युनेस्कोमधून बाहेर पडलेलं होतं आणि त्यानं पुन्हा एकदा युनेस्कोमधून बाहेर पडण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ, अमेरिका. दोन हजार अठराला बाहेर गेलं, पुन्हा दोन हजार तेवीसला आतमध्ये आलं आणि पुन्हा घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक चारशे एकोणनव्वद, राज्य नियोजन आयोगाचा अध्यक्ष कोण असतो? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, केंद्रामध्ये नीती आयोग आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये काय आहे? मित्रा आहे. मित्रा म्हणजे महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन. ठीक आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे केंद्राच्या नियोजन आयोगाचा अध्यक्ष पंतप्रधान असतात, त्याचप्रकारे राज्याच्या नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? राज्याचे मुख्यमंत्री. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. प्रश्न क्रमांक चारशे नव्वद, खडकांमधील खनिजांचे विघटन होणे म्हणजे टिंबटिंब अपक्षय होय. आता या ठिकाणी पहा, विघटन होतंय कशामुळे होतंय? तर त्यामध्ये असलेल्या विविध घटकांमुळे म्हणजेच रसायनांमुळे. आणि मित्रांनो, त्यामुळेच त्याला काय म्हटलं जातं? रासायनिक अपघटन असं म्हटलं जातं किंवा रासायनिक अपक्षय असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. ठीक आहे. या ठिकाणी खडकामध्ये असलेल्या घटकांचं काय होतं? विघटन होतं विविध प्रकारच्या रसायनांच्या सहाय्यानं. म्हणून मित्रांनो, याला काय म्हणायचं? रासायनिक अपक्षय.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक चारशे एक्क्याण्णव, खालील वाक्यातील अलंकार ओळखा. अलंकार ओळखायचा आहे. समुद्रात खसखशीचा दाणा पडला, मी पोहत जाऊन काढून आणला, पण तेव्हा तो वाटाणे एवढा फुलला होता. या ठिकाणी मित्रांनो काय दिसतंय तर खसखशीचा दाणा वाटाणे एवढा झालाय आणि मित्रांनो समुद्रात पडलेला खसखशीचा दाणा आहे तो बोलणाऱ्यानं काय केलाय, शोधून आणलाय, तेही पोहून. आणि मित्रांनो समुद्रामध्ये एखादा इतका लहान दाणा शोध शोधणं शक्य आहे का? नाही. आणि मित्रांनो त्यामुळे या ठिकाणी काय केलेलं आहे तर अतिशयोक्ती साधलेली आहे. एखादी गोष्ट खूपच वाढवून सांगितलेली आहे म्हणून या ठिकाणी काय असणार आहे, अतिशयोक्ती हा अलंकार असणार आहे. पर्याय ड. जेव्हा एखादी गोष्ट आहे त्यापेक्षा वाढवून फुगवून सांगितली जाते तेव्हा त्या ठिकाणी अतिशयोक्ती अलंकार असतो. प्रश्न क्रमांक चारशे ब्याण्णव, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. मित्रांनो भाववाचक नाम असं नाम जे विशेषणापासून बनलेलं असतं आणि त्या नामाच्या वस्तूला स्पर्श करता येत नाही त्याला काय म्हणायचं, भाववाचक नाम. उदाहरणार्थ या ठिकाणी पहा, दक्षपासून दक्षता हे काय बनलं, भाववाचक नाम. मित्रांनो दक्ष असलेल्या व्यक्तीला हात लावू शकतो, परंतु दक्षता हा काय आहे, गुणधर्म आहे, एक भाववाचक नाम आहे. याला स्पर्श करता येतो का? नाही करता येत. म्हणजे या ठिकाणी पर्याय ब आपलं उत्तर आहे. नवल, मित्रांनो नवल काय आहे, विशेषण आहे किंवा एक क्रियाविशेषण आहे. नवल वाटणे क्रियाविशेषण आहे. गार काय आहे मित्रांनो, गार हे काय आहे तर एक विशेषण आहे. आणि धीर काय आहे, धीर हे एक सामान्य नाम आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चारशे ब्याण्णव, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. या ठिकाणी पहा प्रश्न रिपीट झाला. प्रश्न क्रमांक चारशे त्र्याण्णव, स्वामी या शब्दाचे भाववाचक नाम काय होईल? मित्रांनो स्वामी म्हणजे मालक आणि त्याचं भाववाचक नाम काय होणार आहे, मालकी किंवा स्वामित्व. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड, स्वामित्व. मालक मालक असतं तर मालकी हे काय झालं असतं, भाववाचक नाम झालं असतं. भाववाचक नाम काय असतं तर त्या ज्याला स्पर्श करता येत नाही असं. प्रश्न क्रमांक चारशे चौऱ्याण्णव, पुढीलपैकी विद्यार्थी क्रियापद असलेले वाक्य कोणते? आता मित्रांनो विद्यार्थी वाक्य याच्यामधून काय व्यक्त होतो तर शक्यता, योग्यता, तर्क यांचा बोध होतो. आणि मित्रांनो शेवटी काय असतं, वा वि वे हे क्रियापद असतं. मग या ठिकाणी पहा, या वर्षी पाऊस पडावा, शेवटी काय आहे, वा आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं, पर्याय एक विद्यार्थी क्रियापद असलेलं वाक्य आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चारशे पंच्याण्णव, डोळा या शब्दाचा शब्दसिद्धीनुसार प्रकार कोणता? मित्रांनो डोळा हा काय आहे, एक देशी शब्द आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय अ.
प्रश्न क्रमांक चारशे शहाण्णव, पुढीलपैकी अल्पप्राण व्यंजन कोणते? आता मित्रांनो अल्पप्राण कोणते हे जाणून घेण्यासाठी महाप्राण कोणते हे जाणलं पाहिजे. तर मित्रांनो ज्या वर्णांचा उच्चार करताना ह चा उच्चार होतो किंवा ह जोडून उच्चार होतो त्यांना काय म्हणायचं? महाप्राण म्हणायचं. उदाहरणार्थ थ छ, ह चा उच्चार होतोय का? होतोय, म्हणून हे दोन काय आहेत? महाप्राण. घ ह, या ठिकाणी ई नाहीये, ह आहे, ठीक आहे. घ ह, ह चा उच्चार होतोय म्हणून महाप्राण. तसेच या ठिकाणी फ आणि भ, ह चा उच्चार आहे म्हणून हे देखील महाप्राण, परंतु क आणि ग यांचा उच्चार करताना ह चा उच्चार होत नाही म्हणून यांना काय म्हणायचं आपण? अल्पप्राण म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक, क आणि ग अल्पप्राण व्यंजन आहेत.
प्रश्न क्रमांक चारशे सत्त्याण्णव, अक्कल हुशारी हा शब्द कोणत्या भाषांमधून तयार झालेला आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, अक्कल आणि हुशारी हे दोन्ही शब्द फारशी आहेत. म्हणजे या ठिकाणी काय झालं, फारशी अधिक फारशी अशा प्रकारे हा शब्द बनलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ सॉरी पर्याय ब, फारशी अधिक फारशी. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव, पुढीलपैकी अंशाभ्यस्त शब्द ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा, अभ्यस्त शब्द म्हणजे काय? समजा एखाद्या शब्दामध्ये अक्षरांची किंवा पूर्ण शब्दाची पुनरावृत्ती झाली असेल तर त्याला काय म्हणायचं? अभ्यस्त शब्द असं म्हणायचं. आणि मित्रांनो त्याचे तीन प्रकार आहेत, कोणते कोणते? अंशाभ्यस्त, पूर्णाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. ठीक आहे. अंशाभ्यस्त कधी असतो? जेव्हा वाक्यातील शब्द पुन्हा येतो परंतु त्याच्यातील एखादं अक्षर बदलून येतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? अंशाभ्यस्त. ठीक आहे. आणि या ठिकाणी पहा, घर बीर, घर घर हे दोन शब्द एकत्र आले आणि दुसऱ्या वेळी काय झालं? घचं बी झालं, म्हणजे काय होतंय? घर बीर. या ठिकाणी काय झाला? हा अंशाभ्यस्त शब्द, म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न क्रमांक चारशे नव्याण्णव, थोडक्यात समाधान मानणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा. या ठिकाणी पाहायचं आहे थोडक्यात समाधान मानणारा, त्याला काय म्हणायचं? अल्प गोष्टीने संतुष्ट होणारा, अल्प अल्प गोष्टीने समाधान होणारा, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड, अल्पसंतुष्ट. प्रश्न क्रमांक पाचशे, मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो या वाक्यातील वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, हे वाक्य कशानं जोडलंय? व न जोडलं गेलंय. आणि व हे कोणत्या प्रकारचं आहे? समुच्चय बोधक. आणि समुच्चय बोधक हा कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे? प्रधानत्व सूचक. म्हणजे या ठिकाणी काय होतंय तर दोन किंवा अधिक प्रधान वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली तर त्या ठिकाणी तयार होणारं वाक्य कोणतं असतंय? संयुक्त वाक्य असते. आणि या ठिकाणी व हे काय आहे? प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय, म्हणून या ठिकाणी पर्याय अ हा या वाक्याचा प्रकार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न समजले असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.